नमस्कार मंडळी, नवरात्रामध्ये उपवासासाठी रोज रोज काय बनवावं असा प्रश्न माझ्यासारखाच तुम्हाला सुद्धा पडत असेल. त्यातच रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो. शिवाय घरातील बाकी लोकांचा उपवास नसल्याने त्यांच्यासाठी वेगळं बनवावंच लागतं. मग आपल्यासाठी बनवताना थोडासा कंटाळा येऊन जातो. म्हणूनच आज आपण उपवासाचे खमंग खरपूस, अतिशय चविष्ट, अजिबात चिवट किंवा वातड न होणारे उपवासाचे थालीपीठ बनवत आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे थालीपीठ बनवून होतात. इतके चवीला छान होतात की उपवास नसणारे सुद्धा मिटक्या मारत आवडीने खातात. चला तर मग सुरुवात करूयात. पण त्याआधी अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. फेसबुक, इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. चला मग सुरुवात करूयात. यासाठी सुरुवातीला एक वाटण काढून घ्यायचं आहे. त्यासाठी 6 ते 7 तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत. त्यानंतर 1 चमचाभर जिरं घालायचं. जिरे जर उपवासाला तुम्ही खात नसाल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं पाणी न घालता मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी काय साहित्य लागतं हे बघूयात. इथे मी 1.5 कप भगर आणि साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. ते कसं बनवलं हे मी नंतर सांगते. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आलं, मिरची आणि जिऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. घरातील बाकी मंडळींसाठी मी उकडलेला बटाटा केलेला होता, त्यासाठी मी बटाटे उकडणारच होते, त्यामुळे हे बटाटे मी माझ्यासाठी सुद्धा 2 एक्स्ट्रा उकडून घेतले. थालीपीठासाठी मी भगर आणि साबुदाण्याचं पीठ घेतलेलं होतं, ते कसं मी बनवलं हे मी तुम्हाला आता सांगत आहे. भगर आणि साबुदाणा तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता किंवा तुम्हाला जिथे पूर्ण खात्री आहे किंवा पूर्ण विश्वास आहे की त्या गिरणीमध्ये फक्त उपवासाचेच पदार्थ दळले जातात तिथून तुम्ही दळून आणू शकता. हे पीठ बनवण्यासाठी मी बरोबर 1 किलो भगर घेतलेली आहे. काही लोक याला वरईसुद्धा म्हणतात. 1 किलो वरईसाठी मी बरोबर इथे पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. हा कोणत्याही ब्रँडचा साबुदाणा वापरला तरीसुद्धा चालेल. भगूर आणि साबुदाणा मी गिरणीमधून छान असं पीठ बनवून आणलं. तुम्ही हवं तर हे दोन्हीही असंच मिक्सरमध्ये घालून त्याचं छान पीठ बनवू शकता. चाळणीच्या वरती उरलेला जो चाळा आहे तो पुन्हा मिक्सरमध्ये घालून पुन्हा एकदा चाळून घ्यायचा. ही प्रोसिजर 2 ते 3 वेळा रिपीट करायची. आणखी एकदा सांगते, बरोबर 1 किलो भगरसाठी मी इथे पाव किलो साबुदाणा वापरलेला आहे. 4:1 या रेशोमध्ये भगर पीठ बनवून घ्यायचं. मी इथं गिरणीतून पीठ दळून आणलेलं होतं. बघू शकता एकदम बारीक हे पीठ मिळालेलं आहे. हे पीठ दुकानांमध्ये रेडीमेडसुद्धा मिळतं, पण मी घरच्या घरीच हे पीठ बनवलेलं होतं. या पिठापासून तुम्ही डोसे, आप्पे, त्यानंतर भाकरीसुद्धा बनवू शकता. आता याच पिठाचा वापर करून आज आपण उपवासाचे खमंग खरपूस असे थालीपीठसुद्धा बनवणार आहोत. त्याच पिठातील मी बरोबर 1.5 कप पीठ इथे घेतलेलं आहे. 1.5 कप पिठामध्ये मी उकडलेले 2 बटाटे घालणार आहे. एवढ्या प्रमाणात बरोबर 6 ते 7 मध्यम आकाराचे थालीपीठ तयार होतात.
मी थोडेसे जास्तच केले, कारण ज्यांचा उपवास नसतो ते सुद्धा उपवासवाल्यांच्या सोबतच उपवासाचे पदार्थ खात असतात, त्यामुळे मी थोडेसे जास्तच केलेले आहेत. या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर आलं, मिरची आणि जिऱ्याचं जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालून घ्यायचं. उकडलेले 2 बटाटे किसणीने चांगले किसून घालायचे किंवा मॅश करून घातले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर हे पीठ उकडलेल्या बटाट्यामध्ये चांगलं व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये पाणी घालायचं आहे. कोरडंच पीठ अगोदर बटाट्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे पाण्याचा अंदाज चुकणार नाही. अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं. त्यानंतर एकदम माझ्या लक्षात आलं की मी यामध्ये शेंगदाण्याचा कूटच वापरलेला नाही. शेंगदाण्याचा कूट न घालता सुद्धा हे थालीपीठ चवीला खूप छान लागतात, पण पर्सनली मला शेंगदाण्याचे कूट घातलेले थालीपीठ जास्त आवडतात. त्यामुळे बरोबर 3 चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा जाडसर असा कूट घातला आणि हे चांगलं मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून याचा सैलसर गोळा मळून घेतला. हे पीठ मळण्यासाठी मला बरोबर 0.75 कप एवढं पाणी लागलेलं होतं. तुम्हाला थोडंसं कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतं. थोडासा सैलसर असा हा गोळा मळून घ्यायचा आणि याचे लगेचच थालीपीठ बनवायला घ्यायचे आहेत. त्यासाठी एका पोळपाटावरती एक कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये भिजवून तो चांगला गच्च पिळून घेतला. त्यानंतर यावरती थोडंसं पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून थालीपीठ याला चिकटणार नाही. तव्यावरती रुमालातलं थालीपीठ घातल्यानंतर अगदी अलगद सेपरेट होऊन जाईल. त्यासाठी थोडंसं पाणी यावरती घालून घ्यायचं, चांगलं सगळीकडून पसरून घ्यायचं. हातालासुद्धा व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर तयार पिठातून छोटासा गोळा काढून घ्यायचा. चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा मी इथे घेतलेला आहे. रुमालावरती हा गोळा ठेवायचा. त्यानंतर बोटांना पाणी लावायचं आणि अगदी हलक्या हातांनी हे पीठ बोटांनी पसरवत राहायचं. जसे आपण रेग्युलरचे थालीपीठ बनवतो तसंच हे थालीपीठसुद्धा व्यवस्थित असं थापून घ्यायचं. मध्ये गरज लागली तर बोटांना पुन्हा एकदा पाणी लावायचं आणि पुन्हा एकदा हे थालीपीठ व्यवस्थित असं थापून घ्यायचं. सगळीकडून एकसारखं थापायचं, कुठे जाड किंवा कुठे पातळ असं ठेवायचं नाही. सगळीकडून एकसारखं असं थालीपीठ थापून घेतल्यामुळे हे भाजताना सुद्धा व्यवस्थित असं भाजलं जातं, कुठेही कच्चं राहत नाही. एकदम खमंग आणि खरपूस असं भाजलं जातं. एकदम पातळ असं हे थालीपीठ मी सगळीकडून व्यवस्थित असं थापून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती बोटांनी काही छिद्र करून घ्यायची, त्यामुळे थालीपीठ भाजताना यामध्ये तेल सोडता येतं आणि थालीपीठ सगळीकडून व्यवस्थित असं भाजलं जातं. दुसरीकडे गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा चांगला गरम झालेला आहे. यावरती तेल घालून छान असं उलथाण्याने पसरून घ्यायचं. हे थालीपीठ उचलून तव्यावरती घालून घ्यायचं. थालीपीठाची साईड खाली घालायची आणि वरच्या साईडने रुमाल अलगद उचलून घ्यायचा. बघू शकता थालीपीठ अगदी छान असं निघालेलं आहे. मध्यम ते हाय फ्लेमवरती हे थालीपीठ छान असं भाजून घ्यायचं. साईडने तेल सोडून घ्यायचं. त्यानंतर मध्ये जे छिद्र केलेले आहेत त्यामध्ये सुद्धा तेल सोडून घ्यायचं. त्यामुळे थालीपीठ छान असं खमंग आणि खरपूस भाजलं जातं.
एका साईडने 20 ते 25 सेकंद भाजून झाल्यानंतर हे थालीपीठ तव्यापासून थोडंसं वेगळं करून घ्यायचं आणि उलटून घ्यायचं. बघू शकता किती छान खमंग आणि खरपूस हे थालीपीठ भाजलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा भाजताना गरज असेल तर थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि छान असं दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचं. थालीपीठ भाजताना लो फ्लेमवरती अजिबात भाजू नका, नाहीतर वातड होऊन जातील. मध्यम ते हाय फ्लेमवरतीच थालीपीठ भाजून घ्यायचं. मस्त खमंग आणि खरपूस थालीपीठ भाजून झालेलं आहे. आणखी एक थालीपीठ बनवताना दाखवत आहे. प्रत्येक वेळी रुमालावरती असं पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतरच थालीपीठ बनवून घ्यायचं. मस्त खमंग आणि खरपूस थालीपीठ भाजले गेलेले आहेत. क्रिस्प तुम्ही ऐकू शकता. अशा प्रकारे मऊ लुसलुशीत तरीसुद्धा एकदम खमंग आणि खरपूस अशी उपवासाची थालीपीठ आपली तयार झालेली आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये करून तयार होतात. या थालीपीठामध्ये आपण भगर आणि साबुदाण्याचं पीठ वापरलेलं आहे. त्याचबरोबर मिरची, आलं आणि जिऱ्याचं वाटणसुद्धा वापरलेलं आहे. त्याचबरोबर उकडलेला बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्यामुळे ही थालीपीठं चवीला अतिशय उत्तम लागतात. अशीच खाल्लीत तरीसुद्धा चवीला छान लागतात. बघू शकता किती मऊ लुसलुशीत ही थालीपीठं तयार झालेली आहेत. बराच वेळ ही अशीच मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात चिवट किंवा वातड होत नाहीत. अशीच खाल्लीत तरीसुद्धा चालतात, परंतु मी इथे दह्यासोबत खात आहे. दह्यावरती एकदम प्लेन असं लाल तिखट घालायचं आणि मस्त असं हे गरमागरम खमंग आणि खरपूस थालीपीठ एन्जॉय करायचं. आता यामधला एक घास तुम्हीसुद्धा खा आणि कशी झालेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत या उपवासाच्या थालीपीठांची रेसिपी नक्की शेअर करा. आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. Priyanka Gharmalkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करायला विसरू नका.
उपवासाच्या पदार्थांची एक वेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे, व्हिडिओच्या शेवटी अटॅच करते, बघायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.